कणकवली नगरपंचायतीच्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात कणकवली शहर विकास आघाडी स्थापन झाली आहे. आमचे उमेदवार संदेश पारकरे नक्कीच नगराध्यक्ष बनतील असा विश्वास उबाठा शिवसेनेचे कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी व्यक्त केला आहे.
युतीपेक्षाही शहर विकास आघाडी एकत्र झाली आहे. कोणत्याही पक्षाचा सिम्बॉल नाही आहे. या ठिकाणी शहर विकास आघाडीला जी निशाणी मिळेल त्या निशाणीचं काम करून या ठिकाणी सतरा नगरसेवक आणि नगराध्यक्ष संदेशभाई पारकर यांना निवडून आणण्याचा निर्धार शहर विकास आघाडीने केलेला आहे.
त्या दिवशीच तुमच्या पक्षाचे अ, माजी खासदार विनायक राऊत यांनी एक वक्तव्य केलं होतं की शिंदेची शिवसेना जर शहर विकास आघाडीमध्ये असेल तर आम्ही त्यांच्यासोबत जाणार नाही म्हणून. तर त्या संदर्भात काय वरिष्ठांशी बोलणं झालेलं का?
तो त्यांचा विचार असेल, पण त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. शहर विकास आघाडी करायला त्यांनी आम्हाला मान्यता दिलेली आहे. या ह्याच्यामध्ये सर्व पक्षाचे जे आहेत, सर्व पक्षाचे एकत्र आलेले आहेत. त्याच्यामुळे कुठचा शिंदे सेना, उबाठा असेल किंवा इतर राष्ट्रवादी काँग्रेस असेल, हा आता प्रश्न राहिलेला नाही. शहर विकास आघाडी म्हणून आम्ही एकत्रित आलेलो आहोत.